नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचं ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. साधी सोपी डिझाईन आहे. इथे मी अस्तर जोडून घेतलेलं आहे गळपट्टीसाठी आणि कॅनव्हासची गळपट्टी त्यावर ठेवून त्याला मधोमध शिलाई देऊन घेणार आहे. अशा प्रकारे मधोमध शिलाई दिल्यानंतर साईडने दुमडून देखील घेणार आहे. त्याच्या आधी मी जादाचं जे कापड होतं ते मी कापून टाकलेलं आहे. हा काठपदर साडीचा ब्लाऊज आहे. इथे मी साईडने दुमडून घेत आहे. पंचकोनी आकार नेहमीसारखा न देता मी इथे वेगळा जरा आकार दिला. कर्व्ज व्यवस्थित राहायला पाहिजेत म्हणून तिथे छोटे कॅनव्हास पेपरचे तुकडे मी इथे असेच सहज म्हणून दुमडण्यासाठी ठेवलेले आहेत, पण ते साईडने दुमडून घेतलेले आहेत अस्तरासोबत. आणि मग त्याला मी असं व्यवस्थित आकार देऊन आखून घेतलं, जेणेकरून शिलाई घालताना मला सोपं पडेल. अशा प्रकारे जर छोट्याशा तुकडा लावून जर गळा व्यवस्थित बसत असेल तर ही आयडिया करायला काहीच हरकत नाही. इथे मी मध्ये जराशी शिलाई घालून घेतली, जेणेकरून ते कॅनव्हास पेपर हलू नये. यानंतर मी पेनाने पुन्हा एकदा आकार देऊन घेतला, व्यवस्थित त्याला करून घेतला आणि बाजूला गळपट्टी ठेवून दिली. त्याच्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर मला इथे जोडून घ्यायचं आहे. इथे कमरेकडून मी इथे शिलाई मारायला सुरुवात करणार होती, इतक्यात सुईतला दोरा निघाला, तो सगळ्यात आधी मी घालून घेतला आणि शिलाई द्यायला सुरुवात केली. इथे तिरकस कट असतो, त्यामुळे काठ जरासा उरल्यासारखा तुम्हाला दिसत असेल, तिरकस पट्टी किंवा त्रिकोणी तुकडा. त्याच्यानंतर मी इथे व्यवस्थित ताट कापड करून करून शिलाई दिलेली आहे. हे कॉटन ब्लाऊज पीस आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित येतं. टाचण्या लावून ठेवायची ह्याला काहीच गरज नाही. हात एकदा फिरवून व्यवस्थित शिलाई चारही बाजूने मी घेतलेली आहे. आता जादाचा जो भाग आहे तो इथे मी कापून टाकत आहे. तो कापल्यानंतर इथे मला मधोमध नॉचेस देऊन घ्यायचे आहेत, ते मी इथे अशा प्रकारे नॉचेस देऊन घेतलेले आहेत, जेणेकरून मला मध्यभागी रेषा आखणे सोपं होईल. त्याच्यानंतर मी इथे स्टीलच्या पट्टीने रेषा आखलेली आहे. त्यावर कॅनव्हास पेपर ठेवायच्या आधी जादाचा भाग मी कापायला विसरले, नॉच द्यायला विसरले, तो देऊन घेतला आणि त्याच्यानंतर इथे व्यवस्थित मधोमध त्याला ठेवून गळपट्टीला शिलाई घालायला सुरुवात केली.
रोजच्या गोल गळ्यापेक्षा असे गळे जरा छान दिसतात रोजच्या वापरासाठी आणि कार्यक्रमांसाठी सुद्धा, सण समारंभासाठी हे गळे खुलून दिसतात. अशा प्रकारे जिथे कर्व येईल, जिथे कॉर्नर येईल तिथे व्यवस्थित शिलाई द्यायची. सुई त्या कॉर्नरला आतमध्ये घुसवून ठेवायची आणि मग कर्वला व्यवस्थित शिलाई देऊन सावकाश अगदी घ्यायची आहे. इथे फास्ट होत नाही, व्हिडिओ दिसल्याप्रमाणे जरा वेळ लागतो. त्याच्यानंतर खात्री करून घेतली कुठेही कापड सुरकुतलं की नाही ते बघितलं आणि त्याच्यानंतर मी इथे मधलं जे कापड जादाचं होतं ते मी कापून घेत आहे. इथे हा जो मधला भाग आहे तो हुकलूक पट्टीसाठी मी वापरणार आहे. त्याच्यानंतर व्यवस्थित कट्स देऊन घ्यायचे. कट्स देताना जरा वेळ लागला कारण डबल मी कॅनव्हास पेपर घेतलेला इथे गळपट्टी लावण्यासाठी. आणि इथे सावकाश अगदी कट्स दिले. जादाचं जे कापड दिसत होतं ते कापून टाकलं आणि गळा उलटवून घेऊन त्याला शिलाई द्यायला सुरुवात केली. आता कर्व ते आखलेले होते, शिवलेले होते ते मी पलटलेले नाही आहेत, मग ते मी अशा प्रकारे स्क्रूड्रायव्हने परतून घेतले. याला आपण असे आधी परतवून इस्त्री करून मग शिलाई देऊ शकतो सहज अगदी.
पण इस्त्री करण्याइतपत माझ्याकडे वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी आणि जादाचे ब्लाऊज शिवायचे असल्यामुळे इथे मी हातानेच पटापट ते व्यवस्थित करून घेतलं आणि कॉटनचा कापड असल्यामुळे ते सहज देखील झालं काम व्यवस्थित. इथे सावकाश शिलाई देऊन मी घेतलेली आहे आणि जे दाब शिलाई पूर्णपणे झाल्यानंतर माझा ब्लाऊज डिझाईन पूर्ण होणार आहे. सावकाश अगदी शिलाई द्यायची आहे इथे, जरा वेळ लागतो ह्या डिझाईनला. आता बराबर शिलाई घालून इथे होणार आहे, सरळ शिलाई असल्यामुळे. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे व्यवस्थित दुमडून घ्यायचं, आपला माया भाग सोडून द्यायचा, शिलाई माया भाग, आणि टक्स आखून घ्यायचे. 4.5 इंचाचा इथे मी टक्स आखलेला आहे, त्याला डबल शिलाई करून घेणार आहे. अशा प्रकारे ही ब्लाऊज डिझाईन माझी पूर्ण झालेली आहे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.